पाहण्या अगोदर तुम्ही चॅनल नवीन असताल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. ठीक आहे, आता नेमकं या ठिकाणी कुठला बदल आहे, तुम्ही त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलाय, काही भरायचे राहिले, काहीचा भरतोय, दोन तीन दिवस झाले एकच कंडिशन आहे, फॉर्म भरणं होत नाही, मग त्या महिलेने त्या ठिकाणी करायचं काय? ठीक आहे, पहिला प्रश्न आहे, त्या महिलेकडे अर्धे डॉक्युमेंट हे माहेरकडचे आहे आणि अर्धे डॉक्युमेंट सासरकडचे, त्यात बी एक घोळ करून ठेवला यांनी, नावात बदल झालेला आहे, माहेरचं नाव होतं त्या ठिकाणी प्रिया, सासरी आल्यावर त्यांना हे प्रिया आवडलं नाही, त्यांनी सासरी आल्यावर राधा नाव केलेलं आहे. मग आता राधा ही वेगळी व्यक्ती झाली, प्रिया ही वेगळी व्यक्ती झाली, कारण या प्रिया ठिकाणी तिचं नाव लागलं, तिच्या नवऱ्याचं नाव लागलं आणि वेगळंच आडनाव, म्हणजे वेगळीच झाली व्यक्ती. राधा ही तिकडे वेगळी, अशा दोन व्यक्ती व्हायला. मग आता तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचा आहे, तर पात्रता तुम्ही त्या ठिकाणी पात्र होणार का तुमच्या नावात बदल असला. आता या ठिकाणी सोल्युशन काय आहे, कुठले कागदपत्र तुम्हाला कोणते हवेत आता या ठिकाणी, तर हा महाराष्ट्रातील साधारणतः एक साठ टक्के महिलांचा प्रॉब्लेम झाला. किती महिलांचा? साधारणतः एक साठ टक्के महिला आहेत त्यांचा हा प्रॉब्लेम झालेला आहे की त्यांचं माहेरचं नाव वेगळे, सासरचं नाव. आता इथं सोल्युशन तुम्हाला नेमकं काय दिलेलं आहे तर बघा, तुमच्या नावामध्ये बदल झालेला आहे. ठीक आहे, आता नावामध्ये बदल किती प्रकारचे झाले, एक दोन तीन प्रकारचे नावात बदल आहेत, कसे झालेले आहेत ते पण इथं सविस्तर मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिला बदल नावात झालेला म्हणजे तुमचा आधार कार्ड मध्ये नंबर एक चा बदल झालेला, तो आधार कार्ड मध्ये बदल झाला. कसा झाला रे? सासराकडे लग्न करून आली ती मुलगी, तर सासरच्यानी काय केलं, तिचं नाव चेंज केलंय. तिकडे जे काय असेल तिचं नाव टीशीवर असेल, रहिवाशीवर असेल, तिच्या डॉक्युमेंटवर असेल. तर आता आधारवरील जन्मदिनांक वेगळी आहे आणि टीशीवरील वेगळी आहे. तर बघा इथं तुम्हाला मग आधार अपडेट करावं लागेल बरं का. इथं पण एक वेगळा तुम्ही जन्मतारखेचा सुद्धा विषय आहे. जन्मतारीख बघा तुम्हीच त्याचं दिलं, जन्म डेट, जन्म डेट सुद्धा वेगवेगळी आहे. बघा आधारवर जन्म डेट वेगळी आहे, आधारवर नाव वेगळं आहे, ठीक आहे, टीशीवर जन्म डेट वेगळी आहे, टीशीवर नाव वेगळे आहे, असे त्या ठिकाणी एवढे बदल तुम्ही केलेले आहेत. मग आता तुमचा फॉर्म त्या ठिकाणी स्वीकार म्हणजे पात्र होण्यासाठी किंवा बरोबर होण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, पहिलं नंबर एकचं काम, आधार कार्ड आणि टीशीवर वेगवेगळे नाव असतील किंवा आधार कार्डवर जन्मतारीख वेगळी असेल, टीशीवर जन्मतारीख वेगळी असेल, तर तुमच्याकडे एक नंबरचा पर्याय, एक म्हणजे आधार कार्ड अपडेट करा. ठीक आहे, आधार कार्ड लवकर अपडेट होऊ शकत नाही, तर मग तुमच्याकडे दुसरा पर्याय की रहिवासी प्रमाणपत्र काढा. रहिवासी कुठलं रहिवासी काढा रे आता, आता बघा तुमची नावात बदल आहे म्हणजे आधार कार्डवर जे नाव आहे त्या नावानुसार तुम्ही त्या ठिकाणी काय करा, रहिवासी काढा. परंतु तुम्हाला रहिवासी ते टीशी मागतात, मग अशा वेळेस काय करायचं, तर रहिवासी काढताना तिथं टीसीचा उल्लेख करा. आधार कार्ड करताना त्याला सांगा की दुरुस्ती तिथं करायची की अपडेटला दिलेलं आहे, जे आधार कार्डवर नाव आहे तेच तुमचं त्या ठिकाणी रहिवाशीवर नाव आलं पाहिजे, तर त्या ठिकाणी तुम्ही पात्र होणार आहे. अन्यथा बघा आधार कार्डवर वेगळंच नाव दिले, बघा आधार कार्डवर तुमचं नाव तिथं सेम, ठीक आहे, आता नाव सुद्धा बरोबर आहे, आधार कार्डवर नाव सेम आहे, टीसीवर सुद्धा नाव सारखंच आहे, काहीच बदल नाही. बदल कशात आहे? तुमच्या जन्म डेट तारीख बघा इथं काय केलं एकोणावीसशे पंच्याण्णव तारीख दिली, ठीक आहे, किंवा त्या ठिकाणी अजून जर केलं थोडंसं तर एकोणावीसशे नव्वद तारीख दिली. कशावरही हे तुमच्या आधार कार्डवर एकोणावीसशे नव्वद आहे आणि तुमच्या टीसीवर तारीख वेगळीच आहे, एकोणावीसशे एक्क्याण्णव आहे, ब्याण्णव आहे, त्र्याण्णव पंच्याण्णव अशी. तर या जन्मतारखेसाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड अपडेट करणं एक नंबरचा पर्याय आहे. आधार कार्ड अपडेटला एकदा विचारा, जर त्या ठिकाणी सात आठ दहा दिवस लागत असतील तर आधार कार्ड पहिलं अपडेट करून घ्या. त्याच्यापेक्षा जास्त दिवस लागत असतील तर रहिवासी काढून घ्या, ठीक आहे. आता रहिवासी तुमचं नावाचं नसल निघेल तर तुमच्या मिस्टराच्या म्हणजे नवऱ्याच्या नावाचं सुद्धा रहिवासी चालतं, ठीक आहे. जे स्वयं घोषणापत्र आहे ते नंतरचा भाग आहे, पहिला हा तुमचा त्या ठिकाणी भाग आहे, हा क्लिअर करणं गरजेचं आहे की आधार कार्डवर नाव चेंज आहे, टीसीवर नाव वेगळंच आहे, आधारवर जन्मतारीख वेगळी, टीसीवर वेगळी, तर पहिलं तुम्ही आधार अपडेट करा. आता आधार अपडेटला जर समजा सात ते दहा दिवस लागत असतील तर आधार अपडेट करून घ्या, परंतु याच्यापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर आधारच्या नादी न लागता नवीन त्या ठिकाणी काय काढा, रहिवासी प्रमाणपत्र काढा आणि ती इथे लावा. आता दुसरं रहिवासी प्रमाणपत्र, त्याच्यावर सुद्धा आता तुम्हाला रहिवासी लावायचंय, ठीक आहे, परंतु आता रहिवासी लावायचं असेल तर तिथं तुमचा शाळेचा दाखला रहिवासी असेल तर गरजेचं आहे, परंतु शाळेच्या दाखल्यावर म्हणजे टीसीवर सुद्धा वेगळी जन्मतारीख आहे, तर आधार अपडेटला टाकलंय असं सांगायचं, जे आधारवर नाव आहे, ठीक आहे, तेच नाव तुमचं रहिवासी प्रमाणपत्रावर आलं पाहिजे, ठीक आहे. स्वयं घोषणापत्र नंतर आहे, पहिलं तुमचं रहिवासी महत्वाचं आहे. रहिवासी नसेल काढलं, ठीक आहे, काढून घ्या, जरी काढायचं नसेल तर मग स्वयं घोषणापत्र करायचं. शेवटी तर ठरलेलं आहे स्वयं घोषणापत्र, तिथं सर्व पात्र होणार आहे, परंतु तुमच्याकडे वेळ आहे अजून, एक ऑगस्टच्या अगोदर फॉर्म भरून घ्या, कारण एक ऑगस्टला तिथं फायनल जी लिस्ट आहे ती फायनल लिस्ट लागणार. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा झाले, माहेरचे डॉक्युमेंट कुठले द्यायचे, तोच प्रश्न, माहेरचे द्यायचे की सासरचे द्यायचे कागदपत्र. आता अर्धे डॉक्युमेंट हिच्याकडे बघा काय रे, आधार कार्ड, आता हे कागदपत्र जे आहेत ना या कागदपत्रातलं महत्वाचं आधार कार्ड. आता हिने काय केलं होतं, गावाकडे असतानाच आधार कार्ड काढलं होतं, म्हणजे माहेरकडे आधार कार्ड हिच्याकडे, काय माहेरचं आधार कार्ड आहे. आणि आता जर पाहिलं हिच्याकडे सासरचं काय दिलं, रेशन कार्ड सासरचं आहे, रेशन कार्ड सासरचं आता नाव दिलंय. आणि काही कर काय झालेलं आहे, लग्न झाल्यानंतर आधार कार्ड गावाकडे काढलंय म्हणजे सासऱ्याकडे काढलंय आणि रेशन कार्ड वडिलाकडचं आहे. मग अशा वेळेस या महिलेने त्या ठिकाणी करायचं काय, बघा, सरकारने तुम्हाला फॉर्म भरताना दोन कंडिशन दिल्या. त्या कंडिशन मध्ये पहिलं आधार जे आहे तुम्ही आधार माहेरचं जोडू शकता किंवा सासरचं जोडू शकता. ठीक आहे, तिथं बदल होणार नाही. फक्त तुमचा मेन मेजर प्रॉब्लेम तुमच्या नावामध्ये आहे. तर नाव पहिलं आधार कार्ड अपडेट करून घ्या, तो महत्वाचा प्रॉब्लेम. आता तुमच्याकडे डॉक्युमेंटच नाही, कुठलंच डॉक्युमेंट नाही, समजून घ्या. आता काय आहे तुमच्याकडे, हे जे कागदपत्र आहे तुमच्याकडे एक नंबरचं कागदपत्र आहे आधार कार्ड. आता आधारवरच नाव तुम्हाला कन्फर्म करायचे, कारण तुमचं हे सर्वकडे लिंक असणार आहे. आधार नंबर तुमचा गेला म्हणजे तुमचं आधारवरलं जे नाव आहे, जे जन्मतारीख ती सर्वकडे गेली. बँकेवर सुद्धा तुमचं आधार कार्डच व्हॅलिड आहे, कारण आधार लिंक आहे, डीबीटी मार्फत तुमचे पैसे त्या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे मग इथं काय करायचं, एक नंबर आधार कार्ड ठेवायचंय, दोन नंबरचं डॉक्युमेंट तुम्हाला काय करायचंय, रहिवासी न काढता स्व घोषणापत्र लिहायचं किंवा स्वयं घोषणापत्र म्हणतात त्याला, किंवा स्व घोषणापत्र म्हणतात. ठीक आहे, हे तिथं भरून द्यायचं. कुठं लावायचं हे स्वघोषणापत्र, तुमचा रहिवासी जो आहे त्या रहिवासी ठिकाणी. तीन नंबरचं रेशन कार्ड, उत्पन्नाच्या ठिकाणी तुम्हाला रेशन कार्ड लावायचंय. आता समजा तुमच्याकडे रेशन कार्ड सुद्धा नाहीये, ठीक आहे, उत्पन्न सुद्धा नाहीये, तर इथं सुद्धा तुम्हाला उत्पन्नाचं काय करायचंय, स्वघोषणापत्र अपलोड करायचंय. उत्पन्नाचं काय, स्वघोषणापत्र अपलोड करायचं. त्याच्यानंतर चार नंबरचा मुद्दा जो आहे तो इथं खाली घेतो मी, एक नंबर चार नंबरचा मुद्दा. तुम्हाला चार नंबरचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हमीपत्र. हमीपत्र द्यायचं. कशाचं हमीपत्र द्यायचं रे, तर फॉर्म भरल्यास शेवटचं डॉक्युमेंट हमीपत्र. आता इथं कुठलाही बदल असू द्या, तुम्ही त्या ठिकाणी अपात्र होणार नाहीत, लक्षात असू द्या. डॉक्युमेंट हे तेच अनेकाचे प्रश्न आहे, माहेरचा असू दे किंवा सासूर, तर काही प्रॉब्लेम येणार नाही. तर चार नंबरचं जे डॉक्युमेंट आहे ते तुमचं हमीपत्र असलं पाहिजे. फक्त हे हमीपत्र व्यवस्थित भरलं पाहिजे तर तुम्ही पात्र आहात, अन्यथा अपात्र होऊ शकताल. ठीक आहे, पाच नंबरचं डॉक्युमेंट जे आहे हे डॉक्युमेंटची गरज नाही. तुमचं बँक बँकेचं स्टेटमेंट असलं पाहिजे तुमच्याकडे. पासबुक असेल तर पासबुक सुद्धा त्या ठिकाणी चालतं, नसेल तरी सुद्धा चालतं. फक्त बँक बँकची डिटेल, कुठली डिटेल आहे, बँकचा अकाउंट नंबर असावा, ठीक आहे, अकाउंट नंबर करेक्ट असावा आणि बँकेला I F F C I F C जो कोड आहे बँकेचा तर तो I F F C code व्यवस्थित असावा बँकेचा. ठीक आहे, एवढ्या. आणि दुसरी बँकेला तुमचं आधार लिंक असावं, म्हणजे आधार सीडिंग केलेलं असावं. याच गोष्टी मेंटेन झालं, संपलं. फोटो तुम्ही ऑनलाईन सुद्धा तुमचा फोटो काढू शकता, या बाहेरचं काही नाही. आणि आता त्याचं टेन्शन घेऊ नका, डॉक्युमेंट माहेरचे आहेत की सासरचे, काही त्या ठिकाणी फरक पडणार नाही. माहेरचे असू द्या किंवा सासरचे असू द्या, कुठलाच त्या ठिकाणी फरक पडणार नाही. कळलंय का? नावात बदल असू द्या, डॉक्युमेंट सासरचे असू द्या किंवा माहेरचं असू द्या, फक्त जन्मतारीख बदल करू नका. ठीक आहे. आणि नावामध्ये तिकडे जर सोनं नाव असेल तर इकडे प्रिया केले असं काही करून देऊ नका, नाहीतर त्या ठिकाणी दोन वेगवेगळ्या व्यक्ती होतात. मग तुमचं आधार कार्डवर नाव वेगळं असू द्या, टीसीवर असू द्या आणि रहिवासी व्यवस्थित करून घ्या. ठीक आहे. आणि हे सर्वच नसलं डॉक्युमेंट तर स्वयं घोषणापत्र लावून द्या. सर्व सर्व दोन लावा, एक रहिवाशाच्या ठिकाणी स्वयं घोषणापत्र लावा आणि एक उत्पन्नाच्या ठिकाणी लावून द्या. आणि उत्पन्नाच्या ठिकाणी स्वयं घोषणा लावायची गरज नाही, कारण नवऱ्याचं उत्पन्न लावून द्या सरळ सरळ. ठीक आहे. त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी जो फरक आहे तो होणार नाही आणि अपात्र जे तुमचा फॉर्म होणार आहे तो फॉर्म सुद्धा अपात्र त्या ठिकाणी होणार नाही. ओके, चला थांबतोय. आणि सर्वांना शेअर नक्की करा, कारण काळजी घेऊ नका. उगा रिकामं त्या ठिकाणी खूप काळजी घेताय, डॉक्टर माहेरचं आहे सासरचं आहे कुठलं लावू, काही ला गरज नाही. सरकारने तुम्हाला ऑलरेडी दिलंय फॉर्म भरताना काय दिलंय, अगोदर तुम्हाला विचारले की माहेरचं नाव नाही, अगोदर तुम्हाला विचारलं पूर्ण नाव विचारले, मग विचारलं तुमचं लग्न अगोदरचं नाव म्हणजे माहेरचं नाव, नंतर तुम्हाला विचारलं लग्नानंतरचं नाव म्हणजे कुठलं तुमचं सासरचं नाव. ठीक आहे. तर त्यामुळे हे व्यवस्थित भरून घ्या, काळजी करू नका. हा दादा, आधारवरील जन्म वेगळा आहे आणि टीसीवरील जन्मतारीख वेगळी आहे. संदीप पाटील, मग तिथं आधार अपडेट करून घ्या, पर्याय नाही सध्या तुमच्याकडे, किंवा मग घोषणापत्र देऊन द्या डायरेक्ट. स्वघोषणापत्र दिलं तरी चालतं हा, तिथं काहीच प्रॉब्लेम येणार नाही. स्वघोषणापत्राला सुद्धा स्वघोषणापत्राला सुद्धा प्रॉब्लेम थोडाही काही येणार नाही, काळजी करू नका. ठीक आहे. चला गुड नाईट सर्वांना, उद्या भेटूया आपण. आणि नवीन बदल त्या ठिकाणी सोमवारी होणार आहेत, नवीन पोर्टल सुद्धा सोमवारी येणार आहे. ठीक आहे.